कोल्हापुरातील बिनखांबी गणेश मंदिर ते पापाची तिकटी हा रस्ता प्रचंड खराब झालाय. महाद्वार रोड म्हणून ओळख असलेल्या या रस्त्यासाठी स्थानिक व्यापारी आणि रहिवाशांनी आमदार राजेश क्षीरसागर यांच्याकडे पाठपुरावा केला होता. त्यांनी जिल्हा नियोजन मंडळाच्या निधीतून महाद्वार रस्त्यासाठी सव्वा कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. या परिसरातील रहिवासी आणि मान्यवरांच्या हस्ते रस्ता कामाचा शुभारंभ करण्यात आला. पेवर पद्धतीनं या रस्त्याचं डांबरीकरण होणार आहे.
कोल्हापुरातील अनेक रस्त्यांची भीषण अवस्था आहे. शहरातील रस्त्यांसाठी शासनाकडून कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर झालाय, पण अजूनही अनेक रस्त्यांच्या नशिबी डांबर नाही. Kolhapur शहरातील सर्वात मध्यवर्ती आणि वर्दळीचा रस्ता म्हणजे महाद्वार रोड. बिनखांबी गणेश मंदिर ते पापाची तिकटीपर्यंतच्या महाद्वार रस्त्याची चांगलीच दुरावस्था झाली होती. स्थानिक नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्याकडे पाठपुरावा केला. त्यानंतर हा रस्ता पेवर पद्धतीनं डांबरीकरण करण्यासाठी सव्वा कोटीचा निधी जिल्हा नियोजन समितीमधून मंजूर झाला. या विकास कामाचा शुभारंभ आमदार राजेश क्षीरसागर आणि काही ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आला.
हजार एकोणीस आणि दोन हजार वीस अशी दोन वर्ष सलग झालेल्या अतिवृष्टीमुळं कोल्हापुरातील शहरातील रस्ते याचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळं शासनानं गेल्या काही दिवसापूर्वी शंभर कोटी रुपये रस्त्याला दिलेले आहेत. जिल्हा नियोजनच्या निधीमधून आज या रस्त्यासाठी एक कोटी पंचवीस लाख रुपये मंजूर करत असताना या ठिकाणी शहराचा हा प्रमुख रस्ता हा पुढच्या काळामध्ये अतिशय चांगल्या सुस्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर शहरातले अनेक रस्ते या पुढच्या तीन महिन्यामध्ये सुस्थितीत आणण्याचा माझा प्रयत्न आहे.
शहरातील प्रमुख सोळा रस्त्यांसाठी शंभर कोटींचा निधी मंजूर करून घेतलाय. सर्वच रस्ते चांगले राहावेत यासाठी प्रयत्नशील असल्याचं आमदार क्षीरसागर यांनी सांगितलं. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, शिवाजी जाधव, माजी नगरसेवक अजित ठाणेकर, रणजित जाधव, इंद्रजित अडगुळे, श्याम जोशी, राजू मेवेकरी, रमेश खाडे, किशोर घाटगे, अनिल पोद्दार, सुनील जाधव, सराफ संघाचे राजेश राठोड, विजय हावळ, गजानन भुरके यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.